Brought you by Silver Pumps.
Top quality और कंसिस्टेंट परफॉर्मेंस के लिए सिर्फ सिल्वर पंप्स नाम याद रखना।
महाराष्ट्र सरकारच्या तिजोरीत सध्या खडखडाट असल्याकारणाने येत्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या आधी वेगवेगळ्या योजनांचा आढावा घेतला जातोय. नुकत्याच झालेल्या कॅबिनेट बैठकीमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काही योजनांसंदर्भात आढावा घेऊन त्या सुरू ठेवायच्या की बंद करायच्या या संदर्भात अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत. त्यापैकी एक अतिशय लोकप्रिय अशी असलेली योजना म्हणजे शिवभोजन थाळी, जी खरं तर उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना महाविकास आघाडी सरकारमध्ये सुरू करण्यात आलेली होती. आता शिवभोजन thali yojana बंद पडणार ही जेव्हा माहिती बाहेर आली त्यावेळेस त्याच्यावरून राजकीय कलगीतुरा सुरू झाला. मात्र ह्या योजनेचा लाभ जो आहे हा अत्यंत गरीब गरजू लोकांना होत होता, कारण फक्त दहा रुपयांमध्ये त्यांना दोन चपाती, भाजी, पोळी, वरण, भात, सलाड असं भरपेट जेवण मिळत होतं. आता ही योजना बंद करण्यासंदर्भात नेमका का विचार केला जातोय, त्याच्या मागचं खरं वास्तव काय आहे हे आम्ही तुम्हाला मुंबईच्या रस्त्यांवरती येऊन दाखवणार आहे. ज्या ठिकाणी शिवभोजन थाळी मिळत होती, ज्या ठिकाणी ही योजना राबवली जात होती, तिथलं सद्यस्थितीतलं वास्तव काय आहे हे आज Mumbai Tak जाणून घ्यायला आलेलं आहे. आपल्यासोबत या ठिकाणी हे पोळी भाजी केंद्र चालवणारे मालक जे आहेत, हे काही महिन्यांपूर्वी शिवभोजन thali yojana राबवत होते आणि या योजनेचा लाभ अनेक गोरगरीब गरजू लोकांना मिळत होता, परंतु काही कारणास्तव ही योजना त्यांना बंद करावी लागली आणि या ठिकाणी त्यांनी आता वैयक्तिकरित्या हे पोळी भाजी केंद्र सुरू केलेलं आहे. असं का करावं लागलं त्यांनाच विचारूयात. या शरदजी नमस्कार.
हां, नमस्कार सर.
पोळी भाजी केंद्र दिसते आम्हाला, छान मस्त वरण भात, गरम गरम चपात्या दिसत आहेत, पण अशीच योजना आपण काही महिन्यांपूर्वी राबवत होता शिवभोजन थाळी, त्याचं काय झालं नेमकं?
साहेब, काय झालं, शिवभोजन केंद्र हे सरकारने नवीन स्कीम चालू केली होती. महाराष्ट्रभर, अख्ख्या महाराष्ट्रभर चालू झाली. स्कीमचा चांगला सुरुवातीला रिस्पॉन्स चांगला मिळाला. थाळी त्यांची थाळी संख्या प्रत्येक शिवभोजन केंद्राला किंवा पोळीभाजी केंद्र, त्यामध्ये महिला बचत गट केंद्र महिला ह्या चालवत होत्या. तर आमचं पोळीभाजी केंद्राच्या निमित्ताने आमदार आमदार सदा सरवणकर साहेबांनी आम्हाला हे एक मंजूर करून दिलं माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांच्या सरकारमधून. त्यावेळेला आम्हाला त्यांनी तीनशे थाळींची लिमिट दिली होती ह्या प्रत्येक केंद्राला अख्ख्या महाराष्ट्रभर. तर त्याच्यामध्ये चाळीस रुपये सरकार आम्हाला दे देत होतं आणि सामान्य नागरिक जो येत होता, गोरगरीब कोणीही असू देत, प्रत्येक येईल त्याला त्याच्याकडून आम्ही दहा रुपये घ्यायचो. टोटल त्याच्या पन्नास रुपयेमध्ये सरकार आपल्याला ही योजना सुरुवात करून दिली. त्याच्यामध्ये तीनशे थाळीचं लिमिट होतं. लिमिट हळूहळू काही सात ते आठ महिन्यानंतर सरकारने त्या त्या थाळी संख्या कमी केल्या. जिथे तीनशे थाळी होत्या तिथे दोनशे केल्या.
आणि त्यानंतर काही दिवसानंतर परत सहा महिन्यानंतर त्या दोनशे थाळीचं परत त्यांनी दीडशे केल्या, दीडशे नंतर परत शंभर, म्हणजे जवळजवळ योजना ही बंद करण्याच्या मागे लोकं खूप होते सर.
का लोक कमी येत होती का?
लोकांची मारामारी भांडणं व्हायची की नंबर लावून लोकं जायचे, कारण त्या कोरोना काळामध्ये उद्धव साहेबांनी ही स्कीम चालू केली, खूप चांगली के केली. म्हणजे रस्त्यावरती कचरा जमा करणारे लोकं, ज्यांना घरदार नाही, रस्त्यावरती झोपायचे, परत फुल मार्केटमध्ये ते गजरा वगैरे ओवाळायचे, अशा गरीब लोकं ज्यांना अन्न व पाण्याचा खूप त्रास व्हायचा, घरी जेवण नाही काय नाही, तर ते दहा रुपये कुठून तरी जमापुंजी करून यायचे आणि दहा रुपयेमध्ये ते जेवण पोटभर जेवण आम्ही त्यांना चांगल्या मनाने द्यायचो. आणि सरकारसुद्धा त्यावर रिस्पॉन्समध्ये चांगलं होतं. त्यांनी सांगितलं होतं की आम्ही दोन टाईम लोकांना देऊ, छगन भुजबळ साहेबांनी अनाऊन्स केलं, पण ते हळूहळू दोन टाईम काय नाही, उलट त्यांनी एकच टाईम ठेवलं आणि एक टाईम ठेवल्यानंतर परत ते थाळी संख्या कमी, दोनशेवरनं दीडशे, दीडशेवरनं शंभर. आणि हे शिवभोजन केंद्र प्रत्येकाला जे त्यांच्या कंडिशनप्रमाणे कमीत कमी तीनशे ते साडेतीनशे स्क्वेअर फीटची जागा पाहिजे होती, त्याच्यामध्ये वीस ते सोळा लोकांना तिथे बसीन बसून सिटिंगमध्ये त्यांना द्यायचं होतं. त्यासाठी जी जागा लागणार होती त्या जागेचे आता मुंबईसारख्या ठिकाणी तर म कमीत कमी चाळीस ते पन्नास हजार रुपये भाडं असतं. स्वतःचे असेल तरीसुद्धा तो चाळीस ते पन्नास हजार त्याचा तो नुकसान होणार ना. तर हळूहळू हळू त्या जागेचं भाडं असल्यामुळे सरकारचे पेमेंट जे होतं ते प्रत्येक महिन्याचं पेमेंट ते दोन ते तीन महिन्यानंतर द्यायचे, दुसऱ्या पेमेंट ते दोन ते तीन महिन्यानंतर परत वाढायचं. मग ते आम्हाला जे पैसे आम्ही त्या ठिकाणी कोरोना काळामध्ये
प्रत्येक थाळीमागे किती पेमेंट?
प्रत्येक थाळीमध्ये सरकारकडनं आम्हाला चाळीस रुपये यायचे, त्याच्यामध्ये ते दोन टक्के टी डी एस, दोन टक्के व्हॅट, दोन टक्के जी एस टी हे पैसे कट करून जे चोपन्न हजार रुपये प्रत्येक महिने पंधरा दिवसाचे बिल जनरेट व्हायचं, त्याच्यामध्ये ते पैसे कमी कमी करून आम्हाला ते पाच ते सहा हजार रुपये उगाचच कप कटिंग करून घेऊन जायचे. त्यानंतर सगळ्यात मोठा मुद्दा म्हणजे त्यांचा जो शिवभोजन केंद्रामध्ये त्या लोकांनी जे डी व्ही आर बसवलं होतं मशीन, आम्ही वायफायच्या थ्रूने मोबाईलवरती कनेक्ट करून शिवभोजन थालीचा जो ॲप होता, शिवभोजन केंद्र ॲप, तो ॲप पूर्ण हँग व्हायचा. प्रत्येक सामान्य लोकांचा जेव्हा आम्ही दहा रुपये घेतल्यानंतर त्यांना थाळी देताना जो फोटो काढायचो तो फोटो तिथे त्यांच्या ॲपमध्ये मोबाईलमध्ये अपलोड व्हायचा नाही, ती फाईल हँग व्हायची सारखी सारखी. दर पंधरा मिनिटांनी ती फाईल ओपन व्हायला परत रिसेट करायला लागायचा फोन, त्यामुळे ते अडचणी खूप यायच्या. आणि एखादा माणूस जर जेवून अर्धा तासानंतर गेला तर ते थाळीचे पैसे आम्हाला मिळायचे नाही, कारण ते फोटो अपलोड झाल्याशिवाय, त्यांच्याकडे दिसल्याशिवाय ते पैसे आम्हाला पेमेंट अकाउंटमध्ये ते बिलिंगमध्ये टाकायचे नाहीत.
मग प्रॉफिट व्हायचं की नुकसान?
सुरुवातीला तीनशेचा जो त्यांनी बजेट दिला होता आम्हाला, त्याप्रमाणे प्रॉफिट ठीक आहे, चालायचं. तीनशे लोकांना जेवण द्यायचो म्हणजे निदान तीनशे लोकांच्या हिशोबाने पन्नास लोकांचं जे बिलिंग व्हायचं ते बऱ्यापैकी व्हायचं. पण हळूहळू थाळी संख्या कमी केल्यामध्ये ते अडचणी व्हायला लागल्या. बाजारामध्ये तेव्हा कांदे बटाटे सगळं भाज्या वगैरे खूपच महाग होत्या.
चाळीस ते पन्नास रुपये कांदा होता, त्यामुळे ते आणि खिशातून पैसे द्यायला लागायचे. आमचं बिलिंग तिकडनं मिळायचं नाही, पास नाही व्हायचं. बिलिंगसाठी आम्हाला सतत फेऱ्या त्यांच्या अन्न नागरी डिपार्टमेंटला मारायला लागायच्या, मंत्रालयामध्ये फोन करून सतत सतत. मग तिकडनं होणाऱ्या लोकांकडनं आम्हाला मानसिक त्रास व्हायला लागला. एखाद्या वेळेस काही ऑफिसर पैशाची मागणी करायची, प्रत्येक बिल मागे पाच हजार रुपये द्या. दुसरा माणूस जो पुढे आम्हाला फोन करून तिकडे या तुम्हाला साहेबांशी मिटिंग देतो, त्याला एक हजार दोन हजार रुपये द्यायचे, असे गुड लक. प्रत्येक ज केंद्र चालकांकडे आमचा जो ग्रुप होता ना, सगळ्यांच्या आम्ही कमेंट्स घेतल्या, विचारलं लोकांना तुम्हाला काय त्रास होतो. प्रत्येकजण म्हणतात अरे बिलिंग पास करण्यासाठी आम्हाला पाच हजार रुपये द्या, दोन हजार रुपये द्या, अशी मागणी करतात. पण तेव्हा आमची मजबुरी होती की आम्हाला आमचं हे बिल टायमात मिळालं पाहिजे, कारण जे दुकान चालवायचो आम्ही ते भाड्याचं होतं. तर भाड्याचा तो घरमालक तेव्हा पण त्याला पण प्रॉब्लेम्स होते की त्यांना भाडं आम्हाला टायमाला दिलं पाहिजे ॲग्रीमेंटप्रमाणे. तर तो आमच्या येऊन उरावर बसायचा, दर दहा तारखेला येऊन बोलायचं की आमचं भाडं दे, भाडं दे. त्यामुळे आम्हाला मजबुरीमुळे ते सतत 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 पाठपुरावा करूनसुद्धा जे थाळी संख्या कमी झाल्यामुळे आम्हाला खूप त्रास झाला पैशामध्ये. मार्जिन तर सोडा, नुकसान कमीत कमी मी स्वतःच केंद्रचालक म्हणून होतो तर मला साडेतीन ते चार लाख रुपये नुकसान झालं. फायदा तर काय अजिबात झाला नाही. सुरुवातीला वाटलं होतं की गाजर दिलं सरकारने म्हणजे आपल्याला त्याच्यामध्ये आपण खूप हॉटेल व्यावसायिकाला पण मागे टाकू, पण नंतर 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 खूप त्रास झाला, पेमेंट आम्हाला मिळालेच नाहीत.
आता छगन भुजबळ मंत्री होते, आता ते नाही आहेत, पण त्यांनी आता पत्र लिहिले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना. ज्यावेळेस ही बातमी आली की ही योजना बंद होऊ शकते, तर त्यांचं म्हणणं आहे की अनेक जणांचा रोजगार यावरती अवलंबून आहे, अनेक गोरगरिबांना जेवण मिळतं आणि वर्षाला याच्यावरती सरकार जवळपास अडीचशे ते दोनशे साठ कोटी खर्च करतं. हा नेमका पैसा जातो कुठे? जर तो मिळत नव्हता तुम्हाला सुद्धा, जर जेवणसुद्धा मागणी जास्त होती, पुरवठा कमी करण्यात आला, हे पैसे नेमके जात कुठे होते?
आता हे सरकारचे गोड बंगाल होता, त्याच्यामध्ये पैसे कुठे जात होते हे सांगायची गरज नाही, कारण प्रत्येक अधिकारी ह्याच्यामध्ये काय ना काय त्याचा भाग असणार पैशाचा. त्यामुळे हे पैसे बिलिंग पास करण्यापासून ते सगळे पैशाच्या हवेसापोटी आमच्याकडे माझ्यासारख्या सामान्य लोकांकडे पाच हजार रुपये प्रत्येक बिलला म्हणजे ते माझ्यासाठी खूप झाले, कारण एखादं लाईटचं बिल तरी गेलं असतं. अशा प्रकारचे प्रत्येक महाराष्ट्राभर मी फिरलो. म्हणजे म मी शिर्डीला गेलो होतो, तिकडे एक शिवभोजन केंद्र होतं. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये तीन ते चार शिवभोजन केंद्र होतं. माझ्या दादर माटुंगा विभागामध्ये कुलाब्याला एक होतं. आमच्या श मुंबईमधल्या तरी शिवभोजन केंद्रांचा एक ग्रुप होता. आम्ही प्रत्येकशी व्हॉट्सअपमध्ये त्यांच्याशी कॉन्टॅक्ट्समध्ये असायचो की आज तुमच्या केंद्राची हालत काय, तुमच्या केंद्रामध्ये किती लोकं जेवली. तर ते म्हणजे अरे बापरे मागणी तर एवढी आहे, पण लोकांना थाळी संख्या कमी केल्यामुळे आम्हाला त्याच्यामध्ये काही परवडतच नाही, असा प्रत्येकाचा हे होता. आणि मेन म्हणजे त्यांच्या ज्या नॉर्म्सप्रमाणे त्यांनी नंतर ते सी सी टी व्ही कॅमेरे बसवणे, क्लिनिंगचे डिपार्टमेंटचे लोकं यायचे, फायरचे लोक लो फायर ब्रिगेडचे लोकं यायचे लायसन्स चेक करण्यासाठी, त्यांचा त्रास व्हायचा. मग सरकारचा जो पैसा होता तो आमच्यापर्यंत तरी पोचला नाही. आम्हाला जे हक्काचे पैसे होते आमचे चाळीस रुपये प्रत्येक थाळीमध्ये, ते आम्हाला हक्काचे पैसे कापताना सुद्धा त्यांनी खूप त्रास दिला. शेवटी शेवटी केंद्र आम्ही कंटाळून बंद केले. आम्ही कोल्हापूर जिल्ह्यामध्ये मी गेलो, तिथे चार पाच केंद्र चालकांना विचारलं, बाबा तुमच्या इकडची काय आहे हालत आहे? ते म्हणतात सरकारचे पेमेंटच आम्हाला मिळत नाही. मग आता ते पैसे कुठे जात होते?
आता असाही आरोप होतो की यामध्ये भ्रष्टाचार झाला, यामध्ये तीनशे थाळी जिथे दाखवायचे तिथे फक्त दिवसाला पन्नास शंभर थाळीच विकायचे आणि केंद्र बंद करायचे, मात्र पैसा जो आहे हा सरकारकडनं पूर्ण घेतला जायचा, असेही आरोप झालेले आहेत.
हे सरकारची आता जेव्हा उद्धव साहेबांचं सरकार चेंज झालं, दुसरं सरकार आलं, त्यावेळेस काय आलं, त्यांच्या ते पैसे देणं किंवा फंडिंग जमा करायचं हे त्यांना अवघड झालं की मी पैसे ह्या शिवभोजन केंद्र चालकांना बंद करण्यासाठी असं डायरेक्ट तर बोलू शकत नाही. मग आमचे पेमेंट थांबवायला लागले, पेमेंट कट करायला लागले. त्याच्यानंतर कंटाळून कंटाळून शेवटी लोकांनी, बऱ्याच लोकांनी म्हणजे जवळजवळ नव्याण्णव टक्के तरी केंद्र माझ्या माहितीनुसार महाराष्ट्रातले बंदच आहेत. आता छगन भुजबळ सांगत असतील, साहेब सांगत असतील, सॉरी, तर ते चुकीची माहिती आहे, कारण त्यांनी आढावा घ्यावा. अन्न नागरी पुरवठा त्यांच्याकडे पूर्ण डिपार्टमेंट होतं ह्या अगोदर, त्यांनी त्याचा आढावा घ्यावा, कारण टोटल नव्याण्णव टक्के तरी बंद आहेत माझ्या माहितीनुसार.
आता काय परिस्थिती आहे? आता हे जे केंद्र चालवतं,
साहेब आता अशी परिस्थिती झाली आहे की मी त्यावेळेस माझे जे केंद्र चालू केलं, मी काही पैसे व्याजाने घेऊन त्या त्यासाठी जो होणारा खर्च म्हणजे त्यासाठी किचन सेटअप, त्या दुकानाचं म्हणजे हॉटेल टाईप दुकान होतं, त्याचं जे भाडं, त्याचं डिपॉझिट, त्याचं इंटिरियल आतमध्ये किचनसाठी, एक्झॉस्टसाठी जो लागणारा खर्च आणि मॅनपॉवर ह्यांच्यासाठी लोकांवरती होणारा क ह्याच्यासाठी मी कर्ज घेतलं होतं. शेवटी शेवटी ते कंटाळून माझ्या डोक्यावरती ते साडेतीन चार लाख रुपये नुकसान झालं. ते मटेरियल सगळं भंगारमध्ये विकावं लागलं, काउंटर असू द्या, किचनचं पूर्ण सेटअप असू द्या, एक्झॉस्ट वगैरे, त्यासाठी तो विकावा लागला भंगारमध्ये. नंतर नंतर ते बँकेचे किंवा पतपिढीचे मला फोन यायला लागले, नोटीस यायला लागल्या. मग शेवटी माझ्या घरातून मी जेवण बनवून आणतो आणि हे फुटपाथवरती मी विकतो. काय बी एम सीचा थोडा त्रास होतो, पण शेवटी पोटासाठी तर मी आत्महत्या तरी करू शकत नाही. माझ्याकडे दोन मुलांचं आहे, जबाबदारी आहे, मुलं शिकतात शाळेमध्ये आणि परिवार आहे, आई वडील आहे, त्यामुळे आम्हाला ते सगळं खूप कठीण जाते आता पैसे लोकांचे द्यायसाठी. म्हणून छोटासा फुटपाथवरती काहीतरी केलं आहे. आम्ही वाट बघतो, आशा करतो की केंद्र चालू केलं किंवा कुठलीही स्कीममध्ये सरकारने आम्हाला मिळेल, प परत आपण त्याच्यामध्ये पार्टिसिपेट करून नव्याने लोकांची सेवा करू. आम्ही सेवा करत होतो ॲक्च्युली, लोकं जे गोरगरीब यायचे त्यामुळे आम्हाला आशीर्वाद देऊन जायचे. लोक रस्त्यावरचा भिकारी होता, दहा रुपये कुठेतरी तुटपंजी कचरा जमा करून विकून आमच्याकडे यायचा, पाया पडून जायचा. आताही मला लोकं भेटतात, ते पूर्वीचे जे भिकारी वगैरे लोकं, त्यांना म्हणत नाही भिकारी, गोरगरीब लोकं जे होते दहा रुपयासाठी तरसायचे, पूर्ण अन्नासाठी तरसायचे, तर ते लोकं आम्हाला खरंच मला आजही आशीर्वाद देऊन जातात, साहेब नमस्कार, तुमच्यामुळे आम्हाला त्यावेळेस दोन वेळ एक वेळचं तरी अन्न मिळालं.
पण तुम्हाला वाटतंय ही योजना पूर्ववत झाली पाहिजे आणि व्यवस्थित पुन्हा एकदा सुरू झाली पाहिजे?
सरकारने पूर्ण नियंत्रणमध्ये जर हे केलं, वरून मंत्रालयामध्ये तसा काय भाग नव्हता, पण जे खालचे अधिकारी होते, जे राशनिंग डिपार्टमेंटचे जे अधिकारी होते, ह्यांचे त्रास खूप व्हायला लागले बिलिंग संदर्भात किंवा त्यांच्या अंडरमध्ये होतं जे फोटो अपलोड होत नव्हता, तर त्यांची तिथे सॉफ्टवेअर त्यांचा होता, मशीन त्यांचं पूर्ण डिपार्टमेंट होतं. त्यांचे जे टेक्निक टेक्निशियन होते ना, तीन तीन दिवस चार चार दिवस गावाला जायचे, गावावरून फोन करून सांगायचे, त्यांना आम्हाला फोन करायला लागायचा, अरे बाबा साहेब ॲप चालत नाही काहीतरी, हा थांबा थांबा थांबा. कारण जो दहा रुपये घेऊन येतो जेवायला तो बिचारा किती वेळ वाट बघणार, एक तास अर्धा तास तुमची थाळी दहा रुपये देऊन, मग तो आमच्यावर चिडायचा. आणि सामान्य जनतासुद्धा असायची, असं काही नाही, ते जेवण आमचं घरगुती जेवण होतं, त्यामुळे सामान्य लोकंसुद्धा यायची जेवायला. मग त्रास तो किती वेळ थांबणार, ॲपच हँग व्हायचा, मशीन हँग झाली तर आम्हाला ते पैसे मिळायचे नाही, म्हणून आम्ही त्यांना वेट अँड वॉच, थांबा तुम्ही थोडा वेळ बाबा, आम्हाला तुमच्या दहा रुपयाचा पुढे चाळीस रुपये नुकसान होतं आहे, तर तुम्ही पाच मिनिटं थांबा. काही लोक मारामारी करायचे सकाळपासून आमच्या इकडे टी एच कट्यार मार्ग पूर्ण बिचारे दोन तास अगोदर येऊन वाट बघायचे, आम्हाला अकरा वाजता जेवण मिळणार ह्या आशेने, कारण ऑप्शनच नव्हतं. कोविड काळामध्ये कुठेच रस्त्यावरती पावसुद्धा मिळत नव्हता किंवा काही मिळत नव्हतं, फळं फ्रुटं काय नाही. मग त्या बिचारा गोरगरिबांसाठी सरकारने जी योजना चालू केली खूपच चांगली होती, अतिशय चांगली होती. पण नंतर नंतर ती स्कीम कशी बंद झाली यावरती आता कुठली ते समिती नेमावी आणि त्याचा आढावा घ्यावा सरकारने.
धन्यवाद ही सगळी माहिती दिल्याबद्दल. तर हे एक प्रातिनिधिक उदाहरण आहे. आपण बघू शकतो की सरकार मग निवडणुकीच्या तोंडावर असेल किंवा मतांच्या जोगव्यासाठी मोठमोठी नावं देऊन अगदी लोकप्रिय योजनांची घोषणा करतं, त्यासाठी बजेटमध्ये लाखो करोडो रुपयांची तरतूद केली जाते. पण जी कहाणी आपण आज शरद पवार यांच्याकडनं ऐकली त्या योजनांचं जमिनी वास्तव काय हे आपल्याला यातनं स्पष्टपणे दिसून येते. खरं तर दुर्दैव आहे, इतक्या चांगल्या योजना, शिवभोजन नावाने सुरू केलेल्या योजना, छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन सुरू केलेल्या ह्या योजना ज्या आहेत ह्याची जर ही अवस्था आपल्याला पाहायला मिळत असेल तर निश्चित पद्धतीनं अशा योजना खरंच सुरू ठेवाव्यात का, आणि जर त्या सुरू ठेवायच्या असतील तर त्या कशा नियंत्रणाखाली ठेवाय ठेवायला पाहिजे याचा विचार मला वाटतं सरकार दरबारी निश्चित पद्धतीनं करायला हवा. Mumbai तकच्या माध्यमातून आम्ही अशाच वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन रियालिटी चेक करत राहू आणि जमिनी वास्तव काय आहे हे तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. कॅमेरा पर्सन किरण सपकाळसोबत मी ऋत्विक भालेकर, Mumbai Tak.